तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला कसे?
हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
परत एकदा दाखवतोच. अरे वा, कसे?
काय एकशे एक मॉडेल आहे ती इथं.
तर राम राम भावांनो, आज सकाळ सकाळी झोपेल होतं, पण अचानक भूताचं स्वप्न पडलं भो. खरखर जाग आली, माझ्या छातीचे ठोके अचानक वाढले भो, धडधड धडधड.
तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है. पहले सपने दिखाते हैं और फिर कहते कि नहीं, ऐसा नहीं हो सकता.
मग ताबडतोब उठलो भो आणि डायरेक्ट योगासन करायला सुरुवात, भ्रामरी, प्राणायाम एवढं सगळं केलं आणि मग
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तेवढ्यात अचानक मध्ये भयानक माईक आणि स्पीकर दिसला भो. गेलो त्याच्या जवळ आणि म्हटले, चलो खटकन गवळी तू चललं, त्याला ठेवलं खाली, आणलं रुमाल, मला पहिलं पुसून घ्यावा आणि चालू करावा.
चल.
चालू करायला गेलो, अचानक जोरात निघालं भाऊ.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
मग बाबा स्वतः आले आणि बसले भाऊ. मग सुरू झाला आमच्या खटापटी, झाडाचं बेदूस करायचं का.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
एवढं सगळं झाल्यावर मी घेतली बॅट, बाबांनी घेतलं बॉल आणि गेलो दोघं क्रिकेट खेळायला. आम्ही मस्त डाव डाव खेळत होतो. कधी बाबा बॅटिंग करायचे तर कधी मी. असं बघून मम्मी पण आली बॉल, घेतली बॅट तिने, टाकला बॉल, मी डायरेक्ट चौका मारलं. चौका खेळून खेळून पोटात कावळे कुकत होते. मग आलो पटकन घरात आणि बुरकन खाली दूध चपाती. पण तेवढ्यात मम्मी बोलली, चला आपल्याला भाजीपाला आणायला जायचंय. पटकन आवरलं भो, पाऊस पण चालू होता थोडा थोडा. मग बसलो गाडीवर आणि भुरभुर भुरभुर निघालो. जाता जाता बाबांच्या मित्राच्या घरी चहा पण प्यालो. मग डायरेक्ट चलो भाजीपालाच्या दुकानात, मग घेतली भाजी. मग गेलो पुन्हा तांदूळ घ्यायला, सोबत राजगिऱ्याचे लाडू, चिक्की, भेळ, साबू चिवडा, एवढं सगळं घेतलं बो. तर दादा हो, आता मी जातो घरी, पण तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नाहीतर सोमवारी तुमच्या घरी येऊन खिचडी खाईन बर का.